सिमला ड्रेसेसच्या सेलला अभूतपूर्व प्रतिसाद. फ्रेश साडी व हँडलूम सेल तीस टक्के ते साठ टक्के discount. Sari, dress material, kurti, salwar suit, pillow cover, load cover, blanket, divan set, cushion set, towel, travel bag, purse, fresh stock. एका टॉपवर एक टॉप फ्री. भरपूर व्हेरायटी. मर्यादित कालावधीकरिता. अमेरिकन टुरिस्टर एरिस्टोकॅट बॅगवर पासष्ट टक्के सूट. एकदा अवश्य भेट द्या. सिमला ड्रेसेस, सराफा लाईन, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसचे दोन माजी नगराध्यक्ष विधानसभेत कुणाचे बारा वाजविणार? दोघांमध्ये गुफ्तगू सुरू. दिग्रस शहराचे माजी नगराध्यक्ष नूर मोहम्मद खान हाजी गुलाब खान व माजी नगराध्यक्ष रवींद्र अरगडे यांची प्रतिमा भारदस्त राजकीय व्यक्तिमत्व म्हणून ओळख आहे. त्याचबरोबर दोघेही परममित्र आहे. ज्यावेळी रवींद्र अरगडे नगर परिषद दिग्रसच्या अध्यक्षपदी विराजमान होते, त्यावेळी नूरलालांनी भरपूर मदत केली. तर त्याची परतफेड म्हणून रवींद्र अरगडे यांनी सुद्धा नूर मोहम्मद खान हाजी गुलाब खान यांना नगराध्यक्ष बनण्याकरिता त्यावेळी मदत केली होती. लोकसभा निवडणूक संपन्न झाली. त्या निवडणुकीमध्ये दोघांनीही गनिमी काव्याने प्रचार केला. आता मात्र विधानसभेची निवडणूक जवळ येत आहे. दोनही माजी नगराध्यक्ष यांच्यामध्ये गुफ्तगू सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये दोघे मिळून कुणाचे बारा वाजविणार याबाबत शहरात चर्चा सुरू आहे. एक मात्र खरे, दिग्रस विधानसभा मतदारसंघात दोघांचेही समर्थक भरपूर आहे. अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.